लोकसभेसाठी भाजपच्या विखे आणि शिंदेमध्ये थोडेसे कलह आहेत. नगर दक्षिणचं नेमकं राजकीय गणित काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. भाजपचे आमदार राम शिंदे यांनी पुन्हा एकदा लोकसभेसाठी इच्छा व्यक्त केली. मी फक्त उमेदवारी मिळण्याची वाट पाहत आहे अशी प्रतिक्रिया देत शिंदे यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात वर्षभरापासून तयारी करीत असलेले भाजपचे खासदार सुजय विखे यांची कोंडी केली. लोकसभेसाठी राम शिंदेच प्लस पॉइंट असले तरी मंत्री राधाकृष्ण विखे हे सुजय विखे यांच्यासाठी किंग मेकरच्या भूमिकेत आहे. अयोध्येत सोमवारी बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. भाजपकडून देशभरात धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय. यात नगर जिल्हा देखील मागं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धार्मिक स्थळांच्या स्वच्छतेचे आवाहन केले. भाजपच्या स्थानिक नेत्यांनी लगेचच धार्मिक स्थळांकडे धाव घेत स्वच्छतेची मोहीम सुरू केली. नगर शहरचे ग्रामदैवत असलेला श्री विशाल गणपती मंदिरात देखील स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात भाजपचे आमदार राम शिंदे सहभागी झाले होते. स्वच्छता कार्यक्रम उरकल्यानंतर शिंदे यांनी लोकसभेच्या निवडणुकीवर माध्यमांसमोर भाष्य केलं. मी फक्त उमेदवारी मिळण्याची वाट पाहत आहे असं त्यांनी म्हटले. शिंदे यांच्या या विधानानं भाजपचे खासदार सुजय विखे यांच्या अडचणीत वाढ झाली आणि यातून नगर दक्षिणमध्ये भाजपच्या दिग्गज नेत्यांमध्ये कलह वाढताना दिसत आहे. राम शिंदे म्हणाले, मी लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहे, तशी वेळोवेळी इच्छा व्यक्त केली आहे. आता फक्त उमेदवारी मिळण्याची वाट पाहत आहे. दोन हजार चौदा मध्ये मी लोकसभेची उमेदवारी मागितली होती, परंतु ती मला मिळाली नाही. दोन हजार एकोणीस मध्ये मला उमेदवारी मिळत होती, परंतु तेव्हा मी लढण्यासाठी तयार नव्हतो. पण आता दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक लढण्यासाठी मी तयार आहे. कार्यकर्ते देखील तयार आहेत. सलग पाच वर्षे पालकमंत्री राहण्याचा रेकॉर्ड माझ्या नावावर आहे. त्यामुळं लोकसभेसाठी मी आणि कार्यकर्ते पूर्ण तयारीत आहोत. देशात मध्यंतरी पाच राज्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांसाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून प्रत्येक राज्यातून भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांना प्रचारात उतरवलं होतं. राम शिंदे हे देखील यात सहभागी झाले होते. यातून शिंदे यांचं पक्षांतर्गत चांगलंच नेटवर्क तयार झाले. तसंच राज्याचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे म्हणून राम शिंदे यांची ओळख आहे. त्यामुळं राम शिंदे लोकसभेसाठी उमेदवारीवर जो दावा करीत आहेत त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. नगर दक्षिणचं नेमकं राजकीय गणित काय आहे भाजप नेते आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे नगर जिल्ह्यातील प्रस्थापित संस्थानिक आहेत. खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या रूपानं त्यांची चौथी पिढी भाजपकडून राजकारणात आहे. राधाकृष्ण विखे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि पक्षाध्यक्ष जे पी नड्डा यांच्या संपर्कात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नगर जिल्ह्यातील दौरे मंत्री विखेंमुळे यशस्वी झाले आहेत. यावरून त्यांचं केंद्रातील वजन लक्षात येते. खासदार सुजय विखे हे संपूर्ण जिल्ह्यात साखर डाळ वाटपाचे कार्यक्रम घेत आहेत. त्यांच्या या साखर पेरणीतून लोकसभा लक्ष आहे. यातच भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं घराणेशाही विरोधात भूमिका घेतली आहे. यातून भाजपमध्ये एका कुटुंबात एकाच उमेदवारी अशी भूमिका त्यांनी घेतली. विखे पिता पुत्र सध्या तरी भाजपमधील कुरघोड्यांवर काहीच बोलताना दिसत नाहीत. स्थानिक भाजप नेत्यांकडून विखे पिता पुत्रांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली जात आहे. यातच विखेंविरुद्ध सारे असे सध्या तरी नगर जिल्ह्यातील राजकीय चित्र आहे. प्रशासकीय यंत्रणेचा पुरेपूर वापर मंत्री विखेंकडून होत असल्यानं या यंत्रणेत देखील छुप्या नाराजीचा सूर आहे. असं असलं तरी मंत्री विखे हे राजकीय चाणक्य आहेत. ते काय चमत्कार करतील हे सांगता येत नाही. मंत्री विखे हे नगर आणि राज्याच्या राजकारणात नेहमीच बाजीगरच्या भूमिकेत राहिले आहेत. त्यामुळं येणाऱ्या आगामी काळात राम शिंदे विरुद्ध सुजय विखे असा सामना आपल्याला पाहावयास मिळतो. पण येणाऱ्या लोकसभेत नेमकं तिकीट कुणाला मिळणार आणि नगर दक्षिणचा खासदार कोण होणार हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. पण याबद्दल तुमचं मत काय जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.